ईद ए मिलाद अर्थात पैगंबर जयंती नवीन विडी घरकुल येथे उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न. कुंभारी येथील नवीन विडी घरकुल येथे ईद ए मिलाद अर्थात पैगंबर जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाली. यावेळी क विभाग व ब विभागातून मोठ्या प्रमाणात जुलूस काढण्यात आले. यामध्ये शेकडो मुलं, वयस्कर लोकांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी जागोजागी आलेले विविध संस्थांकडून खाऊ वाटप, जसे की बुंदी, लाडू, गुलाबजामुन, केळी, समोसे अशा विविध प्रकारचे फळ लहान मुलांमध्ये वितरित करण्यात आले. क विभागातील मिरवणूक युसुफ शेख, मेजर वशीमुल्ला, बापू साबळे यांनी झेंडा दाखवून जुलूसची सुरुवात केली. यावेळी मिरवणूक प्रमुख म्हणून बापू साबळे यांनी ही मिरवणूक पार पाडून हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देण्यात आला. ब विभागातील जुलूसमध्ये हसन शेख यांनी निवडणूक प्रमुखाची मुख्य भूमिका पार पाडली. यावेळी पोलिसाचा कडेकोट बंदोबस्तही होता. क विभागातील जुलूसमध्ये वशीम देशमुख, एजाज खलिफा, युसुफ शिपाई, गौ शेख, आजी अफसर, रजा शेख, हाफिज तबरेज, मनियार मुस्तफा, शेख उजर, बागवान तौफिक यमनूर, महबूब शिपाई, इम्रान अरब, महबूब मनियार, इम्रान शेख, मोहसिन शेख, अफसरभाई शेख अशा प्रमुख लोकांनी हा जुलूस पार पाडला. या दोन्ही जुलूसची सांगता अ विभागातील गोदुताई मुख्य ऑफिससमोर झाली. यावेळी कॉम्रेड माजी आमदार आडम मास्तर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर, घरकुल पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, वशीम मुल्ला, रफिक काजी आदींनी दोन्ही जुलूसमध्ये आलेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. यावेळी उत्कृष्ट देखावा केलेल्या रिक्षाला ब विभागातून चांगल्या प्रकारे मुलांची शिस्तबद्ध पद्धतीने सहभाग केलेल्या शहाजूर मदरसा यांनी नूर ए मदिना मशीद जुलूस कमिटीकडून ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच हा सन्मान आडम मास्तर यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना माजी आमदार आडम मास्तर यांनी हिंदू मुस्लिम एकता अबाधित ठेवा, गोदुताईच्या समस्येसाठी एकत्रित होऊन लढा असा सामाजिक संदेश दोन्हीच्या दोन्ही पदाधिकाऱ्यांना व उपस्थित जनसमुदायाला दिला. यावेळी घरकुल पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे यांनी चांगल्या प्रकारे दोन्ही जुलूस कमिट्यांनी हाताळल्याबद्दल दोन्ही जुलूस पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करण्यात आले.
कांबळे साहब, नासिर साहब और उनकी पूरी टीम का तहे दिल से इसलिए शुक्रिया अदा करता हूँ. आज पूरे सोलापुर जिले में कहीं पर भी पाँच तारीख के दिन जुलूस नहीं निकला. इन्होंने हमें जिम्मेदारी लेकर आज का जुलूस पार पड़ने की हमको परमिशन दी. मैं सबसे पहले इस पुलिस प्रशासन के सभी लोगों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. नारे तकबीर, नारे रिसालत. उसके बाद मैं जुलूस कमेटी के लोगों से गुजारिश करता हूँ कि वो अपने नेता आड़म मास्टर साहब का सत्कार में तुमको डालो, मेजर साहब को देखो, मेजर साहब कैसे डाले लोगों तुमको पास.
ए महबूब.